कर्जमाफीची देखील आहे. आज शेतकरी रडतायत अक्षरशः, कर्जमाफी झालेली आहे, काय सांगा?
यांच्या या घोषणाबाजीमुळे, यांच्या पापामुळे शेतकरी आत्महत्या करतात आहे. सरकार कर्ज माफ करेल या उद्देशाने सरकारने शेतकऱ्यांनी वेळेवर कर्ज भरलं नाही आणि ऐन दोन दिवसाच्या पहिले राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री सांगतात की कर्ज भरलं नाही तुम्ही तर तुमच्यावर व्याज लावला जाईल, तुमच्या घरावर जप्ती केली जाईल. अशा पद्धतीचं हे हिटलर आणि हुकुमशाहीचं सरकार पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं पाप या महाराष्ट्राच्या भाजप आणि महायुतीच्या सरकारवर जाते आहे.
निवडणुकीच्या पूर्वी तेरोड्याच्या दौऱ्यावर होते, शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये बोनस देण्याची त्यांनी घोषणा केली होती, नंतर वीस हजार रुपये केलं. चार महिने उलटून देखील बोनस अद्याप शेतकऱ्यांना नाही, शेतकऱ्यांची थट्टा करताय काही सरकार.
शेतकरी विरोधी भाजप आणि महायुतीचं सरकार आहे हे आम्ही अनेकदा बोलत होतो. आज त्याचं खरं चित्र लोकांच्या समोर येते आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना विधानसभेत आश्वासन देऊन सुद्धा, म्हणजे लोकस विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जाहीरपणे सांगायचं की पंचवीस हजार रुपये देऊ आणि मग विधानसभेत सांगतात की वीस हजार रुपये देऊ, म्हणजे खोटारडापणा, मतांचा जोगवा मागत असताना जनतेची दिशाभूल करायचं आणि सत्तेत आल्यानंतर त्यांच्या जखमेवर मीठ चोळायचं आणि म्हणून या सरकारला शेतकरी विरोधी सरकार हे आहे आणि शेतकरी यांना आता यांची जागा दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही.
काय सांगाल, भंडारा गोंदिया जिल्हा आणि पूर्व विदर्भामध्ये शिक्षण भरती घोटाळा समोर आलेला आहे, काय सांगाल आपण एकंदरीत या संदर्भात?
शासनाच्या बगल बच्चांना जे अनेक त्यांनी शाळा कॉलेजेस काढलेले आहेत त्या लोकांना आणि त्यांच्या परिवाराच्या लोकांना फायदा देण्यासाठी राज्याची तिजोरी लुटण्याचं काम या सरकारने केलेलं आहे आणि ते आता प्रशासनावर ते सगळं ढकलत आहे. प्रशासन तर दोषी आहेच, पण तेवढेच शासनकर्ते सुद्धा दोषी आहे आणि म्हणून या सगळ्या याची एस आय टीच्या माध्यमातूनच नव्हे तर ही हायकोर्टच्या जजेसच्या माध्यमातून ही चौकशी व्हावी आणि या सगळ्या पापाचा भांडा जन जनतेच्या समोर स्पष्टपणे दिसला पाहिजे आणि या सगळ्यांवर कडक कारवाई झाली पाहिजे, ही मागणी काँग्रेस पक्षाची आहे.
हो, याचा जो मुख्य सूत्रधार आहे तो गोंदिया जिल्ह्यात असल्याचा बोलला जात आहे शिक्षण भरती घोटाळ्याचा, आपल्याला काय वाटतं?
याचा मुंबईत बसलेला आहे मुख्य सूत्रधार, पुण्यात बसलेला आहे, त्यांच्या आदेशाशिवाय होऊ शकत नाही. त्यामुळे गोंदिया त्याचा मुख्य सूत्रधार नाही, यांचा सूत्रधार मुंबईत मंत्रालयामध्ये बसलेला आहे आणि राज्यकर्ते याला दोषी आहेत.
सदस्यांना बालकल्याणमध्ये एक घोटाळा झालेला आहे, जुडो तायकांडो प्रशिक्षणाचा पंच्याऐंशी लाख रुपयाचा असा उघड केलेला आहे, काय सांगाल आपण त्या संदर्भात?
पण गोंदिया जिल्हा परिषदमध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे विविध विभागामध्ये, आमचे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत गाडबंदेंनी हा विषय पुराव्यासहित मांडलेला आहे. याची चौकशी व्हावी ही मागणी आम्ही केलेली आहे. हे प्रकरण आम्ही आता विधानसभेत नेऊ आणि त्या काळातले जे या जिल्हा परिषदचे पदाधिकारी होते त्यांच्या सगळ्या संगनमताने हा जनतेचा पैसा लुटण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून त्यांच्यावर कारवाई व्हावी ही मागणी आम्ही करू.